Jay jay raghuvir samarth. जगातील कोणतीही गोष्ट कितीही मौल्यवान असली तरी झोप, शांती, आनंद आणि त्याहून अधिक मौल्यवान या जगात काहीच नाही जे देवाने तुम्हाला दिलेलं आहे. चांगला काळ फक्त त्यांचाच असतो जो कोणाचाही वाईट विचार करत नाहीत आणि अशा व्यक्तींना संपूर्ण ब्रह्मांड देखील नेहमी मदत करते. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर जय सद्गुरू टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. मित्रांनो, अनुभव सांगतो की तुम्ही आनंदी आहात की नाही याने लोकांना काहीच फरक पडत नाही, पण तुम्ही त्यांना आनंदी करता की नाही हेच महत्त्वाचं असतं. फक्त दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका. देव तुम्हाला बाहेरून नाही तर आतून ओळखतो. जर तुम्ही खूप वाईट काळातून जात असाल तर पुढे जात राहा, थांबू नका. एक दिवस वाईट वेळ नक्कीच बदलेल. एकदा राधेने श्रीकृष्णाला विचारले, माधवा, प्रेमाचा खरा अर्थ काय? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, राधे, जिथे अर्थ आहे तिथे प्रेम नाही. कोणाच्या वाईट वेळी हसण्याची चुकी करू नका. ही वेळ आहे, चेहरा नक्कीच आठवतो. तुझ्यात असलेल्या या अदम्य साहसाला घाबरून तू रडू नकोस, संयम गमावू नकोस. जगात प्रकाश पुन्हा येईल, फक्त वेळच तर आहे आणि ती निघून जाईल. दुःखाचे अश्रू पुसून टाक, स्वतःला बीज समजून मातीत जाऊ नकोस. जो तुझ्यासोबत नाही त्याच्या आठवणीत वाहून जाऊ नकोस. आनंदाचे क्षण पुन्हा येतील, फक्त वेळच तर आहे, ती निघून जाईल. जे आपल्या भावनांची कदर करू शकत नाहीत त्यांच्या मागे वेडे होणे म्हणजेच प्रेम नसून केवळ मूर्खपणा आहे. मित्रांनो, मनात जे आहे ते सांगण्याची हिंमत ठेवा आणि दुसऱ्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची बुद्धी ठेवा. यामुळे नाती कधीच तुटणार नाहीत. चिकाटी, संयम, धैर्य आणि सकारात्मक विचारांच्या मदतीने एखादी व्यक्ती अनेक कठीण परिस्थितीतून यशस्वीपणे बाहेर पडू शकते. तुम्ही सुरुवात केली नाही तर तुम्ही काम पूर्ण करू शकणार नाहीत, ही खात्रीदायक गोष्ट आहे. मग कोणत्याही कामाचा सर्वात कठीण भाग म्हणजेच काम सुरू करणे. मित्रांनो, कधीही हार मानू नका. आजचा दिवस कठीण आहे, उद्या वाईट असेल पण परवा चांगला असेल. माणसाची इच्छाशक्ती असेल तर जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. संकटे जीवनाचा एक भाग आहेत. ज्याने आपल्या संकटांवर पाऊल ठेवले तोच जिंकू शकतो आणि ज्याने आपल्या संकटांना डोक्यावर स्वार केले तो तुटून जातो.
आयुष्यात अनेक वेळा आपण मोठ्या मोठ्या अडचणीतून बाहेर पडतो, जणू काही आपल्याला साथ देणारी कोणीतरी शक्ती आहे आणि त्या अदृश्य शक्तीलाच देव असे म्हणतात. तेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा जग तुम्हाला सोडून जाईल तेव्हा देव तुमचा हात धरेल. मित्रांनो, रागाच्या वेळी थोडं थांबायला शिका आणि चुकीच्या वेळी थोडं वाकायला शिका. तुमच्या हातात नसलेल्या व्यक्तीच्या प्रेमात पडलात तर आयुष्य नरक बनेल. मग तुम्हीच ठरवा की करायचं काय आहे. आयुष्यात एवढा धडा मिळाला, काळजीत राहिलो तर आपणच जळू आणि बेफिकीर राहिलो तर जग जळेल. एकटेपणाची एक वेगळीच मज्जा आहे, त्यात कोणी सोडून जाण्याची भीती नाही. तू स्वतःला कमकुवत समजतोस, अन्यथा आपण जे करू शकता ते कोणीही करू शकणार नाही. नशीब फक्त कष्टानेच बदलू शकते, बसून किंवा विचार करून काहीच होत नसतं. आयुष्य खूप लहान आहे, म्हणूनच एखाद्याचा पाठलाग करण्यापेक्षा आपल्या स्वप्नांचे अनुसरण करणे कधीही चांगले आहे. मित्रांनो, योग्य मार्गावर चालणे थोडे कठीण आहे, परंतु कोणीही तुम्हाला त्या मार्गावरून पाडू शकणार नाही. लहान मूल पडल्याबरोबरच चालायला लागते, बुडताना माणूस पोहायला शिकू लागतो. अपयशावर लाखो टोमणे येतील, पण निराश होऊ नका, कारण हीच वेळ आहे त्यामध्ये तुमची ओळख होईल. आईनंतर फक्त हिंमतच माणसाला साथ देते, जो माणसाला कधीच हारू देत नाही. निसर्गाने आपल्या सर्वांना हिरा बनवला आहे, फक्त एकच अट आहे, जे बाहेर पडेल तेच चमकेल. सर्व काही पुस्तकातून शिकता येत नाही, नीच लोकांकडून देखील खूप काही शिकता येते. तुमच्या दारात गरजूंचा कधीही अपमान करू नका, कारण वरचा देव वाटी बदलण्यास जराही उशीर करत नाही. आज जर तुम्ही मार्ग काढलात तर उद्या तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानी नक्कीच पोहोचाल. धैर्याने भरलेला हा प्रयत्न एक दिवस नक्कीच फळ देईल. या जगात कोणतीही गोष्ट शाश्वत नाही, ना वेळ, ना प्रेम, ना द्वेष, ना नातं. जर कोणी तुम्हाला समजून घेत नसेल तर काळजी करू नका, कारण प्रत्येकाला चांगले लोक आणि चांगली पुस्तकं लवकर समजत नाहीत. मैत्री हा स्वार्थ नसून तो विश्वास आहे, जिथे आनंदात सोबत राहण्याची जबाबदारी असते. हसत खेळत मज्जा आहे, पण खोटी आश्वासने नसून खरा प्रयत्न केला जातो. सत्य बोलणारा आणि योग्य मार्गावर चालणारा माणूस जगाला नेहमीच कटू वाटतो. कितीही स्तुती केली तरी अपमान मात्र विचारपूर्वक केला पाहिजे. मित्रांनो, भक्ती हा एक छोटासा शब्द आहे, पण तो शब्द भगवंताशी जोडलेला आहे, ज्यामुळे माणसाचे जीवन बदलते. तुम्हाला देखील परमेश्वराची साथ असेल तर जय सद्गुरू टाईप करा.
जेव्हा तुम्हाला नाती रडवतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. आयुष्य खूपच सोपं होईल. वेदना येण्याआधी दुःखी झालेल्या व्यक्तीला आवश्यकतेपेक्षा जास्त त्रास होतो. अपयश हा जीवनाचा भाग आहे. जर तुम्ही कधीही अपयशी झाला नाहीत तर तुम्ही कधीच शिकणार नाहीत. जेव्हा तुम्ही शिकणार नाहीत परिणामी तुम्ही बदलणार नाहीत आणि तुम्हाला नवीन गोष्टी शिकता येणार नाहीत. म्हणूनच जीवनात अपयशाला खूप महत्त्व आहे. सत्याने कमावलेला पैसा नाना प्रकारे सुख देतो, पण फसवणूक कमावलेले पैसे फक्त आणि फक्त दुःखच देते. गप्प बसण्यापेक्षा मोठे उत्तर नाही आणि क्षमा करण्यापेक्षा मोठी शिक्षा नाही. जेव्हा कष्ट करूनही स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा मार्ग बदला, पण तत्व नाही. कारण झाडसुद्धा नेहमीच आपली पाने बदलतात, पण मुळे बदलत नाहीत. जर एखाद्याच्या सहवासात तुमचे विचार शुद्ध झाले तर समजून घ्या की तो सामान्य माणूस नाही. तुमचा कठीण काळ तुम्हाला मजबूत बनवतो. चिंता करू नका, परमेश्वर तुमच्या सोबत आहे. एक हुशार व्यक्ती तो आहे जो इतरांकडे पाहून त्याची खासियत शिकतो आणि त्यांचा मत्सर किंवा तुलना कधीच करत नाही. आळशी माणूस कधीच यशस्वी होऊ शकत नाही, ज्याला त्याच्या आयुष्यात आराम आणि मेहनत न करणे आवडते. मित्रांनो, ज्यांना काम करणं आवडत नाही ते व्यक्ती यशस्वी कशी होऊ शकतात? त्यामुळे कोणतेही काम करायचे असल्यास आत्तापासूनच आळस सोडून द्या. एखाद्याचे काम कधीही उद्यासाठी पुढे ढकलू नये, कारण ज्याला वेळेचे महत्त्व कळत नाही तो ते व्यर्थ वाया घालवत असतो. शेवटी त्याच्याकडे काहीच करायला वेळ उरला नाही असं त्याला वाटतं. कोणतीही व्यक्ती त्याच्या आयुष्यात यशस्वी न होण्याचे मुख्य कारण म्हणजेच त्याचा आत्मविश्वास नसणे. तीच व्यक्ती जीवनात यशस्वी होऊ शकते ज्याचा स्वतःवर विश्वास आहे. ज्याचा स्वतःवर विश्वास नाही तो कधीही यशस्वी होऊ शकत नाही. एकदा दानवीर कर्णाने आपले दुःख भगवान श्रीकृष्णांना सांगितले आणि म्हणाले, हे भगवान, मी जन्माला आलो तेव्हा माझ्या आईने मला सोडून दिले, यात माझा काय गुन्हा होता? मला क्षत्रिय मानत नाहीत म्हणून द्रोणाचार्यांनीही मला शिकवायला नकार दिला, यातही माझा काय गुन्हा? आणि द्रौपदीच्या स्वयंवरात माझा अपमान केला, म्हणाले की मी राजघराण्याचा भाग नाही. प्रतिउत्तरात श्रीकृष्ण म्हणाले की कर्णा, नीट ऐक. माझा जन्म झाला तेव्हा तुरुंगात झाला. माझा जन्म होताच मृत्यू माझी वाट पाहत होता. ज्या रात्री मी जन्म घेतला त्याच रात्री माझे आई वडील माझ्यापासून वेगळे झाले. मला माझ्या आई वडिलांपासून वेगळे व्हावे लागले.
जिथे प्रत्येक काम मला स्वतःला करावे लागले, जे गरीब घरी करावे लागते. मला चालताही येत नसताना शेण उचलायला लागले, तेव्हा माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला. मला मारहाण करण्यात आली. माझ्या लहानपणी शिक्षण देण्यासाठी माझ्याकडे राजवाडा, गुरुकुल किंवा मोठी फौज नव्हती, पण अनेक वेळा मी खूप प्रयत्न केले. माझ्या मामाने मला शत्रू मानले. माझ्या आयुष्यात सुद्धा खूप भयंकर प्रसंग सतत येत गेले. अन्याय होतच राहिला. आयुष्यात कितीदा अन्याय झाला तरीही काहीच फरक पडत नाही. तुमचा अपमान किती वेळा झाला हे देखील महत्त्वाचं नाही. तुम्ही त्या अपमानाला कसा प्रतिसाद देत आहात हेच महत्त्वाचं आहे. तुम्हाला किती ज्ञान आहे, तुम्ही कशाचा उपयोग करू शकता आणि या सर्व आव्हानांवर मात करून तुम्ही पुढे कसे जाता हे सर्वात महत्त्वाचे आहे. सर्व काही पुस्तकातून शिकता येत नाही. नीच लोकांकडून देखील खूप काही शिकता येते. जीवनात एकच नियम ठेवा, सरळ बोला, खरं बोला आणि तोंडावर बोला. जे तुमचं आहे ते समजून घेतील आणि जे नावाला आहेत ते दूर होतील. मित्रांनो, कोणी धनाने श्रेष्ठ आहे, कोणी पदाने श्रेष्ठ आहे, तर कोणी वयाने श्रेष्ठ आहे, पण प्रत्यक्षात जे ज्ञानाने श्रेष्ठ आहेत त्यांना श्रेष्ठ मानले जाते. वेळ नेहमीच तुमच्या पाठीशी असतो, मग तो चांगला असो किंवा वाईट असो, हे तुमच्या कृतीने ठरवले जाते. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी तुम्ही आकाशात नक्कीच पोहोचू शकाल. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला पाहिजे ते मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. दिवस वाईट आहेत पण आयुष्य नाही. कोणीही कमकुवत नसतो, मजबुरी त्यांना कमकुवत बनवत असते आणि याचा गैरफायदा घेणारे लोक स्वतःला सिंह समजतात. रागावण्यापेक्षा रडणे चांगले आहे, कारण रागाने इतरांना दुखावले जाते, तर अश्रू शांतपणे आत्म्यामधून वाहत असतात आणि हृदय शुद्ध करत असतात. जीवनातील पराभव हा सुद्धा एक धडा आहे जो स्वतःला सुधारण्याची संधी देत असतो. मित्रांनो, एखाद्यावर प्रेम करणे ही सर्वात मोठी भेट आहे आणि कोणाचे तरी प्रेम प्राप्त करणे हा सर्वात मोठा सन्मान आहे. आज तुम्हाला असे वाटते की जे काही घडत आहे ते वाईट घडत आहे, परंतु भविष्यात तुम्हाला हे समजेल की जे काही घडले ते चांगल्यासाठी झाले. नशीब अनुकूल नसले तरी राग येतो, शहाणपण लोखंड नसले तरी ते गंजते, स्वाभिमान शरीर नाही पण तरीही जखमा होतात आणि व्यक्ती हवामान नाही तरीही बदलत राहतो.
ज्या व्यक्तीला तुमच्या नात्याची किंमत नाही त्या व्यक्तीसोबत उभे राहण्यापेक्षा एकटे उभे राहणे चांगले आहे. अभिमान हा स्वाभिमान आहे. जर तुम्ही फक्त भविष्याचा विचार करत राहिलात तर वर्तमान चुकवाल. जर तुम्हाला खंबीर व्हायचे असेल तर एकटे राहण्यात आनंद घ्यायला शिका. प्रत्येक क्षण संपण्यापूर्वी जगा, कारण फक्त आठवणीच परत येतात, वेळ परत येत नाही. जे षडयंत्र करत राहतात ते एक दिवस स्वतःच मोठ्या षडयंत्राचे बळी ठरतात. तुमचे मन खराब असताना वाईट शब्द बोलू नका, कारण तुमचे वाईट विचार बदलण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळून जातील, पण तुमचे शब्द बदलण्याची संधी तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात, पण ते सिद्ध करण्यासाठी वेळ वाया घालवू नका. काय झाले याचा विचार करू नका. जे मिळाले ते गमावू नका. जे वेळेवर आणि परिस्थितीवर रडत नाहीत त्यांनाच यश मिळते. ज्यांना तुमची किंमत समजते त्यांना आयुष्यात महत्त्व द्या. शिकण्यासारख्या गोष्टी फक्त स्वतःसाठी आहेत, पण फक्त इतरांना सल्ला दिला जाऊ शकतो हे चुकीचं आहे. संगतीने माणसाच्या स्वभावात काहीच फरक पडत नाही, कारण रावणाच्या सोबत राहूनही बिभीषण बिघडला नाही आणि कैकई रामाच्या सोबत राहूनही सुधारली नाही. धीर धरा, निराश होऊ नका, कारण ज्याने तुम्हाला लिहिलं आहे तो या विश्वाचा महान लेखक आहे. ज्याला योग्य वेळी योग्य गोष्टी समजते आणि चुकीच्या वेळी योग्य गोष्टी समजावून सांगणारी व्यक्ती सापडते हे फार कठीण असते आणि अशी व्यक्ती सापडली तर जपून ठेवा. जर तुम्ही आयुष्यात दुःख हाताळू शकत नाही तर तुम्ही यश देखील हाताळू शकत नाहीत. यश नक्कीच मिळणार आहे, त्यासाठी तुम्ही किती मेहनत करायला तयार आहात हे तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जीवन म्हणजे स्वतःला शोधणे नव्हे तर स्वतःला घडवणे आहे. जर तुम्हाला कोणामध्ये काही कमतरता दिसली तर त्याच्याशी बोला, पण प्रत्येकामध्ये काही कमतरता दिसली तर स्वतःशी बोला. लक्ष्मीची चोरी होऊ शकते पण सरस्वतीची नाही. म्हणूनच आपण श्रीमंत होण्याआधी आपल्या मुलांना शिक्षित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही जे काही कराल ते स्वबळावर करा, कारण तुम्हीच घडवलेला इतिहास जगाला आठवत राहतो. जे मिळालं आहे त्यात आनंदी राहायला शिका. हाताची बोटेच आपल्याला शिकवतात की या जगात बरोबरीचे कोणीही नाही. जीवनात योग्य मार्ग दाखवणारा जर कोणी मित्र असेल तर तो अनुभव आहे. अहंकार कोणत्याही गोष्टीचा असला तरी तो त्याचा नायनाट केल्यावरच दिसतो. प्रार्थना आणि ध्यान माणसासाठी खूप महत्त्वाचे आहेत. प्रार्थनेत देव तुमचे ऐकतो आणि ध्यानात तुम्ही देवाचे ऐकता. तुमचा तुमच्या परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर जय सद्गुरू टाईप करा.
तुमच्या हृदयावर आणि तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा. तुमची चांगली कृती तुम्हाला ते सर्व देईल जे नेहमी तुमचे असेल. जेव्हा स्वतःला आयुष्यात एखादी दुखापत झाली की मगच दुसऱ्याच्याही जखमा दिसतात. खोट्या माणसांपेक्षा खऱ्या माणसाला नेहमी अधिक स्पष्टीकरण द्यावे लागते. त्याच्या वियोगाने मला खूप धीर दिला. आज ना कुणाला गमावण्याची भीती आहे ना कुणाला मिळवण्याची इच्छा आहे, कारण परमेश्वर माझ्या सोबत आहे. आपण इतरांना जे काही देतो ते परत येईल, मग तो आदर असो, सन्मान असो किंवा विश्वासघात असो. जग काय म्हणेल याचा विचार करत बसू नका, कारण जग खूप विचित्र आहे. ते अयशस्वी लोकांची चेष्टा करते आणि यशस्वी लोकांना घाबरते. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला पाहिजे ते मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. दिवस वाईट आहेत पण आयुष्य नाही. जर दोन माणसांमध्ये कधीच भांडण होत नसेल तर समजून घ्या की ते नातं मनाने नाही तर डोक्याने चालवलं जात आहे. निसर्गाचा नियम आहे, तोच चमकला जातो ज्याच्याकडे सहन करण्याची क्षमता असते. मित्रांनो, हे जग फार विकृष्ट आहे. ज्याच्यावर पूर्ण भरवसा असतो तोच आपल्याला फसवतो. प्रसिद्ध होण्याचे मार्ग आपल्यालाही माहीत आहेत, पण मन आपल्या स्टाईलमध्ये जगण्यासाठी जिद्दी आहे. कधी कधी कोणाचे बोलणे आपल्याला इतके डळमळते की आपण गप्प बसतो आणि विचार करतो की आपण इतके वाईट का आहोत. जर तुम्ही भविष्याचा विचार केला तर तुम्ही वर्तमान चुकवाल हे मात्र नक्की आहे. डोळ्यांचे देखील पडदे ओलसर झाले आहेत. चर्चांच्या मालिकाही कमी झाल्या आहेत. कळत नाही चूक कोणाची आहे, वेळ वाईट आहे की आपण वाईट आहोत. एखाद्याचे संकट आणि वाईट वेळ पाहून हसाल तर माणूस असूनही तुम्ही माणूस राहणार नाहीत. जो सर्व पाहतो, वेळ आल्यावर बरोबर सगळं करतो. त्यामुळे चिंता, दुःख, दारिद्र्य हे सर्व विसरून वर्तमानात जीवन जगा. परमेश्वर तुमच्या सोबत आहे आणि तो सर्व काही ठीक करणार आहे. Jay jay raghuvir samarth. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच समर्थांच्या चरणी प्रार्थना. भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth.